शिराळा तालुक्यातील अंबाईवाडी हे गाव गेल्या अनेक वर्षांपासून सोयीसुविधांपासून वंचित असल्यानं इथल्या ग्रामस्थांची परवड होतीये. शाहुवाडी तालुक्यातील अंबाईवाडी हे चांदोली धरणाजवळून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावरती असून गेल्या अनेक वर्षांपासून ह्या वाडीला चांगला रस्ता नाही, तर पिण्याच्या पाण्याची सुविधा देखील नाही. अंबाईवाडी 700 लोकवस्तीचं गाव असून ग्रामस्थांना पायीच 7 किलोमीटर डोंगरातून चालत शिराळा तालुक्यातील आरळा, मंडूर आठवडा बाजारासाठी यावं लागतं. पावसाळ्याच्या अगोदर या ग्रामस्थांना 4 महिना पुरेल एवढा अन्नधान्याचा पुरवठा करून ठेवावा लागतो. पावसाळी रस्त्यावर ठिकठिकाणच्या असणाऱ्या ओढ्याच्या पाण्यातून ग्रामस्थांना ये जा करणं अडचणीचं वाटत असतं. त्यातच आजारी रुग्णांना डोली करून 7 किलोमीटर मंडूर किंवा आरळा या ठिकाणी घेऊन यावं लागतं. त्यामुळं ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी पसरली आहे. शालेय विद्यार्थ्यांना देखील चालत ये जा करावी लागते. अंबाईवाडी ग्रामस्थांनी शाहू तहसील कार्यालयात रस्त्यांसंदर्भात तसेच पिण्याच्या पाण्यासंदर्भात निवेदन दिलं असून कोणतीही कार्यवाही झालेली नसल्यानं ग्रामस्थांमधून बोललं जात आहे. तरी संबंधित विभागानं लवकरात लवकर रस्त्याची कामं करावीत व वाडीच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटवावा अशी मागणी अंबाईवाडी ग्रामस्थांमधून होत आहे.
आत्तापर्यंत प्रशासनानं रस्त्याचं कुठलंही काम केलेलं नाही. आता हाच माणूस एक अपंग माणूस आहे, याला पैशासाठी किंवा ह्याच्यासाठी 10 वेळा खालीवर यावं लागतं. जर दिवशी हा माणूस काठी घेऊन ह्या माणसाला खालीवर यावं लागतं, तर हा माणूस अतित्रस्त झालेला आहे. प्रशासनाला अजून कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. तर ह्या प्रशासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं आणि तो उकुळ ते अंबाईवाडी हा रस्ता आम्हाला दुरुस्त करून द्यावा.